कटणारची नाही ते.
गोड गोड आता.
चाकरमानी उतरलेले आहेत. अशा प्रकारे चाकरमानी येत आहेत आमच्या जत्रेला. 2 तारीखला आमची जत्रा आहे. 2 चाकरमानी मला येताना दिसले, पण त्यांचा मी व्हिडिओ नाही काढला, तर ह्या व्हिडिओ काढतोय. तर खूप खूप स्वागत तुमचा. हे पाठसून हे कसं झिलगो गाव दिसता. ये आपण आपली कला दाखवावी. अरे भो असं बघतो बघ, असा इकडे बघ. नाही. अरे चेंज झाले. चाकरमानी उतारलेले आहेत. दुसरा चाकरमानी अजून कोणी होता भाई काय व्हायचं पप्पा आडू घातले वाटतं. नमस्कार मित्रांनो, मी Pratik Desai तुमचा खूप खूप स्वागत करत आहे अजून एका नवीन डेली ब्लॉगमध्ये. डेली येतो ना ब्लॉग. हां, तर आता आम्ही जातो बांद्यात. बांद्यात जरा काम आहे बँकमध्ये आणि घराचं प्लंबिंगचं सामान जरा कोटेशन काढूचा. दादाश्री इल्यात आणि त्यानंतर पडे माझगाव प्रीमियर लीगला आपण जातो बघू. आपण काय फॉर्म भरूक नाही, बघूक जातो. सो आजच्या डेली ब्लॉगमध्ये काय होतं बघा, कंटिन्यू बघा ब्लॉग, सबस्क्राईब करा पहिला. माझो माणूस कोण
प्रतीक.
बघतोय ह्या, माका कसो बघूचा.
प्रयत्न होतोय स्टार बॉईज.
तू पुढे जा मरे माझ्या.
ते आता युट्यूबवर.
होतोय रोहित.
हिरो हा हिरो,
दुसऱ्या बाजूला संदेश शिंदे, गोलंदाज
तुझा इलेव्हनचे मालक.
मालक चालक मालक.
आदित्य. तिसरं षटक प्रगतीपथावर.
हे गबरे
पुन्हा एकदा काहीतरी वेगळा करावा हा प्रयत्न. 2 गड्यांच्या मोबदल्यात स्टार बॉईज संघ प्रथम करतोय फलंदाजी.
ह्यो बघ केतो दिसता बो.
पडवे माझगाव प्रीमियर लीग 2026 पर्व तिसरे या स्पर्धेचं पहिला दिवस सुरू असलेला हा दुसरा सामना.
ह्यो गली गडी चल ती नको सांग आमका. पर्पल समजला मा?
पर्पलच ती बघ जरा, डोळे उघडून बघ. त्याची म्हणाकत नाही त्यांनी अडीचशे सांगितलं.
पर्पल नाही ती, पिंक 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 हा ती.
पिंक वालो. काय असा का?
ऑर्गनायझर आहे, ऑर्गनायझर.
आता कामार काय रे बरो? कामार जा, कामार जा बाबा, संसार करू जा.
रुपेश स्ट्राईकवर.
रुपेश बघूया काय करतोय आपल्या संघासाठी. ओले मारतोय की सिक्स मारतोय? पहिल्या बॉल मध्ये मारलेला आहे, चुकला.
तिसरं षटक आणि या तिसऱ्या चेंडूवर एक धाव येते.
अरे तू काय केलं? कॅप्चर झाला, कॅप्चर झालो.
29 धावा 3 गड्यांच्या मोबदल्यात.
अरे अभिषेक शर्मा
तिसरं षटक सुरू असताना 3 चेंडूची समाप्ती होते आणि या 3 चेंडूंमध्ये
काय बोलू शकतोय तू?
नाद करतो का?
एक धाव मात्र खर्च करतोय.
पीपीएल कॅन्सलच्या गजाली करी होतो जरा आता ह्या घे.
पहिली धावा एक गडी गारद करतोय.
होय रे,
इंटरव्ह्यू घे.
29 धावा स्ट्राईक गटावर जबाबदारी असताना या दरम्यान स्टार बॉईज संघाची जर एक मोठी धावसंख्या उभा.
PPL cancel करू खेळा गेला तुका? हे बघ मरे, हे बघ, पहिलेच मॅन ऑफ the match घेऊन आहोत. ऐकणार नाही.
परंतु यावेळी रोहित देखील माघारी जातोय. चौथा फलंदाज रोहितच्या रूपाने माघारी पावलं टाकतोय. 29 धावा 4 गड्यांच्या मोबदल्यात स्टार बॉयज संघ. थोडीशी कठीण होते स्थिती, कारण ज्याच्यावर भिस्त जबाबदारी होती तो रोहित पिरणकर.
काम होता. अडे अडे असू ये अडे.
धावसंख्या 29 4 गड्यांच्या मोबदल्यात स्टार बॉयज.
ए पेट्या.
बंटी चव्हाण गोलंदाज
आधार दी आमका. तू इतक्या लांबसून एका बोलयलो.
खेका आधार होय तो सांग.
काय रे अमित?
डोळ्या गोय.
ए अमित, अमित, ए अमित, बघणार नाही मॅच सोडून.
एका धावेवर समाधान मानतायत. नकार येतो दुसऱ्या धावेसाठी आणि तिसरं षटक समाप्त होतोय.
काय करताय? ब्लॉक काढताय का?
32 धावा धाव फलकावर 4 गड्या.
नको रे, त्याच्यात काय
काय खिशात ठेवता हे बघ, ए, आपल्या खिशात ठेवता.
उर्वरित एका षटकाचा खेळ शिल्लक या पहिल्या डावातील.
Sujit Gawas in the house. Sujit भाई, नाही नाही, बोला नको काय, बोला नको काय. Yes yes, zoom करून तो पण.
शेवटचं षटक शिल्लक.
ओके,
11 टीम ने दी है पहले ओवर के लिए. उम्मीद रहेगी उनकी टीम को गेंदबाजी अच्छी हो, अच्छी शुरुआत दिलाए अपनी टीम को और वो सोच लेकर एक अनुभवी गेंदबाज शिवा मिस्त्री पहले ओवर के लिए.
Batting, batting, batting.
तो कलर ग्रेडिंग येता.
कसला व्हिडिओ ग्रेडिंग?
कलर व्हिडिओचा.
व्हिडिओचा मागवत ND filter लावलो काय?
तीसरा मैच शिवा मिस्त्री गेंदबाज, स्ट्राइक पर शुभम सावंत.
टाक बेगी त्या शिवऱ्या, चल बॉलिंग. मधीच खय येतोय तू.
सम्मान दिया पहले ही गेंद को, रक्षात्मक तरीका अपनाया है.
विशाल, हे विशाल, हे बघ.
एक के साथ ही 31 पर पहुंचते हुए टीम समर्थ 11.
हे जेवण हा काय?
होय रे.
कधी हा?
कोण?
ये जेवण जा रे, कधी या ना.
तू जेवण जा, कधी येता का?
आता माया माका.
येताला रे.
हा हे आबा, हे आहात ना कॅशियर. जेवण हा काय ना?
बॅग दाखव होता आणि काय ना.
येताला 1 वाजता 15 मिनिटं.
ती बॅग दी मरे.
बॅग सोडून माझ्याकडे काय पण मागतो.
फोन येता, जाऊ जरा दोन
जडा जडा.
फोन उचल पहिला.
थांब बघूया. त्या दोन आमाड्यासाठी मारता आयो. दिसले? अरे खंय दिसनातच ना ते बघ, खंय रे? हा इथे बघा दोन आमाडे. ए बघा, ए बघा, आता बघूया ना.
हे बघ आता उडत रे बघ. मध्ये ह्या येतात रे त्याच्या.
थांब, ह्यो काय करतो तो बघूया. नाही मार.
माझी रिटर्न येतो बा दगड.
<laughs>
केले पडले, चल चल, पडले. हो, पडले पडले.
पडले रे.
आता ते खरं गावते नाही खरं. वरती जाऊ अजून. हे बघ.
पुढे उठ, आता पडतले बघ. 1 2 3.
1 2 3 किती?
आता
1 2 3.
ॲक्शन. हा, पडले, पाना पडली.
वेकेशन जाता बरं त्याच्या.
ह्यो मारता रॉकेट कसं मारून दिता.
पुढे उठ.
आता मी
अरे अरे अरे, आता मी मारतोय लास्ट आता बघ हा. ए ए. अचानक भयानक प्लान झालो आपलं. हो, जो नाऱ्याच्या गुन्ह्यावर जातो. इकडच्यांका माहिती हा, पण नवीन बघणाऱ्यांका सांगतोय, आमच्याकडे एक लोकेशन हा नाऱ्याचं गुण म्हणून, तर आम्ही तिकडे जातो आज. आपण पडे माझगाव प्रीमियर लीगला जाऊन येलो, मॅच बघितली.
त्याला पण माहिती नाही.
मॅच बघितली आणि जेवलो वगैरे आणि आता जातो. तनय आणि आर्यन येता पासून जरा काजीत गेलो हा. वडी गाडीत कडे जाऊ या. मी खूप वर्षांनी जातोय, त्याच्यामुळे माका रस्तो समजणार नाही.
दोरी बिरी आजा काय रे?
एका ओढूक दोरी बिरी बघ हा का.
येऊन फायदा होतो. ब्रेक लागा नाही बरे.
नंदूची गाडी अडकली, मोठ्या टायराची गाडी.
मोठ्या टायराची गाडी अडकली.
चढतले ती बरी.
होय, हय चढतली.
म्हणजे अशी रे सांगतो.
तू तो वडी काढ.
मोठ्या टायराची गाडी.
अरे थंय ह्या जावं होता, थंय काहीतरी होती, सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी वेगळी होती.
खंयसर थंयसर मा
थंय खाली.
गेल्यामुळे अतुल बोंद्रे यांचा विकेट पडलेला आहे. दोन गडी गारद झालेत.
तर कमेंटमध्ये शूज चांगले सांगा, कारण आम्ही पूर्ण झरलेले घातले, त्यावर घातले सॉक्स.
क्रॉक्स घालून क्रॉक्स त्याच्यामुळे
आणि आमचा सॉक्स सॉक्स झालेला आहे त्याच्यामुळे.
त्याच्यामुळे अतुल बोंद्रेचा घसरलो पाय आणि झाले ढेंगावरती.
बऱ्याच वर्षांनी अतुल बोंद्रे घसरून पडला.
पण मजा आली.
आणि अजून एक माणूस आमच्यासोबत जॉईन झालो, ओमकार देसाई.
तो तगडो प्लेअर हा, त्याच्यामुळे तो काय कॉर्नर चढा. इडी होई.
अरे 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 अरे.
चप्पल बोला अरे, चप्पल बरा आहे, कसला घालून येतो.
आणि फायनली आम्ही नाऱ्याच्या गुण्यावर पोहोचलेलो आहो. खूप खूप दिवसांनी, खूप खूप दिवसांनी ना, मी एक खूप वर्षांनी इलय. ओमकार इले, ती इल्ले वा.
हो.
ते कधी इले लास्ट?
मी गेल्या वर्षी इल्लो.
गेल्या वर्षी इलेलो.
आम्ही पतंग लहान असताना.
ते पतंग उडव गेलेलो. लहान असताना.
पहिल्या गुन्ह्यात गेलो काय माहिती पतंग उडो. पण आता ह्यो विवेकसाठी एक टास्क का मोठो, इकडनं वरती चढायचो.
फायनली आपण सगळेजण इकडे जमलेलो असो आणि नवीन मेंबर म्हणायचे तर व्लॉगमध्ये ओमकार, नंतर सर्वेश आणि
चला तर बघूया आपण वर चढूया आता.
विवेक नाईक. आणि एका पहिला जाऊन दे, मग विवेक नाईक.
नाही रे बाबा.
चलो मिनटं लावूया, हळू हा हळू.
चौकात जा, माझी पण व्हिडिओ काढा. आता मी जाते.
चांदणी चल जा.
जीव जीव जीव, जीव. बघूया आता जमतं काय संघासाठी काय करताय Pratik Desai.
Risky Vivek Naik, रिस्क है तो.
या ना. या ना.
अरे तू खय खय गेलं, ह्या तुका रिस्की वाटता.
खालती.
खाली काय हा?
खालती सर या सरफेस.
झाला इलाय मा आता ह्याच्यात हात जा. मग तुका सांगताय मी गॅप.
अशा प्रकारे सर्वेश देसाई
पनील आहे.
लेवल पार केलेले आहे.
आ जाओ जल्दी आ जाओ.
खूप खूप
आपल्याला बघूया एका हाताने
अशा प्रकारे आमचे
ठेवू शकता तुम्ही.
नाही ठेवलेलं आहे.
वानरासारखे चढत आहेत.
आता काय ना.
मी पण दिसते, तू पण दिसते. हा.
आणि सध्या वाघाने सध्या आराम घेतलेला आहे आमच्या.
वाघ नाही, ढेप्या वाघाने.
थोड्या वेळाने वर चढणार आहे, सॉरी दगडावर चढणार आहे.
वाघाने चार अडसळा का जाणार.
कॅमेरा बंद करतो कारण एक खडी चढाई आहे, तुम्ही बघू शकता इथे.
अशा प्रकारे
नो ग्रिप आहे सो
आणि जर पडला तर
अशा प्रकारे
अशा प्रकारे आम्ही मोबाईल देण्याचा प्रयत्न करतो.
दे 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 माझ्याकडे.
Pratik Desai यांना फायनली आम्ही मोबाईल दिलेला आहे.
विवेक कमान ब्रो.
आणि आपण स्पायडरमॅन होतोय.
अशा प्रकारे अतुल
आपण आलेलो आहोत आणि ओमकार देसाई यांच्या बाजूला जाऊन बसत आहोत.
विवेक नाही आपल्या संघासाठी काय करतायत?
Tan tan tan
12 ball मध्ये 12 रनची आवश्यकता आहे, पण स्ट्राईक रेट 90.
Tan, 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 tan.
90च्या strike रेटने खेळताना विवेक नाईक.
व्ह्यू ह्याच्यात बघ रे, किती कडक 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 कडक. Come on Vivek Naik, come on.
Come on come on bro, come on.
लावून आला तर 5 रुपये
दी आता.
आमका मिळतले रे.
आता खंय पाय
आता काय कर हे बघ.
आता काही पाय लाव.
होय होय.
पाय लावू नको, हातीन सरळ येतलं.
आताची तीन तीन ग्रीप घे, तीन.
तो भैया काय काढ.
परफेक्ट दाखवते, परफेक्ट दाखवते तू. हा बरोबर.
ओ ये.
आता होय मा.
होय.
यस.
उतारताना कशी उतर?
पाय धर.
उतार बरोबर, उतार तुका बरोबर ह्या गावतलो.
विवेक मी हो काय हेल्प साठी.
हा हेल्प
मी येतोय रे.
ए दगड घट्ट आमा.
मी ह्याच्यात दिसते, तू करू नको, ता करू नको ता बंद.
हात तरी.
नको नको, मी येतोय.
अरे हिसर पाय ठे सांगते तुका.
आता येऊ शकत नाही, तुझा पाय जाऊचो नाही.
घेऊ शकत नाही, हात दिले.
फिल्टर काय दाखव बघ, दाखव.
हात दिले. हात दिला ये.
हा? थांब थांब, नको जाऊ.
अरे भाई.
आईला खतरनाक वाटतं रे.
अरे ये मरे.
स्टेबल व्हिडिओ का स्टेबल स्टेबल व्हिडिओ.
अरे ऐक सांगते तुका.
ये मरे.
हात धरले भो तो पाय ना उजवो थंयसरच ठेव, डावो पाय डायरेक्ट ह्या ग्रिपीत घाल.
यो
हा ह्यो खयलोय घाल.
यो यो
त्यात एक काम कर, ह्या ह्याच्यात घाल हडपात आणि ह्यो पाय असे हडे दे, हय दाखयते.
काम ह्यो रागाचो
कसं येतं तो बघ याचं.
अरे हात तरी दी, हात दिले काय होयतो मरे, डाव उजवो पाय ह्याच्यावर ठेव.
तापलो तापलो.
तापलो आता, आता शिरा पडली.
हय दी तरी.
लेंटूल टाकलेले आहेत कोणीतरी.
कटानरच आता आयसर.
कटणारची नाही ते
एक नंबर रे.
व्हिडिओ कंटेंट आहे भाई.
ए आता इलं इतको हात बी तरी दाखयत.
इकडे दोन दोन ए वर, ए वर येतले ते वाघ सगळे, जितके जण वर येतले तितके वाघ.
अरे हात बी तरी भाई, हात बी. आता तू इल्लो असं.
बघूया वाघ होतोय की.
आता एक काम कर, असं प्रकार हे तो उजवो पाय ना ह्या गॅपीत ठेव वर. ये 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 ये.
गोड गोड आता येतो मी कमांडो, इंडियन कमांडो,
माका ढकलची रा.
काढले व्हिडिओ. चुकयलात तुम्ही.
मी काढले बरे.
Indian commando.
कसं वाटतंय? इकडे इकडे बघा. एक माईक.
त्याचा काय झाला माहिती त्या पॉइंटला आता खालती पण जाऊ.
मेलो
हे ऐक तर काय करूया, आम्ही सगळे उतराय वर.
मित्र वणव्या गारव्यासारखा.
वरती रवाना. सोबत जॉईन झाले आहेत आर्यन देसाई आणि तनय देसाई. किधर गया वो?
अरिंद देसाई उर्फ यांग वॉंग.
यस, यंग वॉंग.
काय तो काय तो विषय
आता आपण कोणताही विलंब न करता पहिला ड्रोन शॉट बघूया.
नाव टाकतो एकदम मरते.
ह्या शॉटच्या नंतर तुमका ड्रोन शॉट बघ बघतले.
हा घेतलेत ना.
एन्जॉय करा. दोन दोन पायलट आहेत आमच्याकडे, अतुल बोंद्रे लेजंडरी पायलट
आम्हाला
हे चला बसा थंय तोंड करून.
आणि हा ड्रोनचा चालक मालक स्वतः मालक बाबी कलिंगा तनय देसाई ड्रोन उडवताना.
संघासाठी बघूया काय करतोय ते.
प्रेस करून जरा वरती होतला.
ही बघ मोठी लाव
ह्याच्यात आम्ही दिसतो मरे. हत्ती ब दिसता काय ओमकार हत्ती. आईला आईला हे आमका फोकस केल्यान.
अनिकेत सावंत यांचा कॉल आलेला आहे.
खाली बस बस बस.
अनिकेत सावंत बोला, संघासाठी काय करताय ते?
सिनेमॅटिक मोडला टाकलं ना.
हॅलो,
घे.
सिनेक जास्त उड आहे सुरुवाती.
सावंतवाडी तळ्याकडे जा डायरेक्ट.
ओके,
काय रे,
ए बसा रे, काय उभे राहूया.
RPD कॉलेजकडे, RPD कॉलेजच्या समोर.
उभेच राहूया ना. मस्त.
ग्रीप गावली होय वा. पडतले लक्षात ठेवा. तर मित्रांनो, आजचा डेली ब्लॉग असं होतो. तर कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ एक लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करू अजिबात विसरा नका. चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटा या पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.